फुलसावंगी येथील तेहतीस केव्ही महावितरण कार्यालयाचा ढिसाळ कारभार, कार्यकारी अभियंता गायमुखे करीत आहेत दुर्लक्ष. संतप्त गावकऱ्यांनी दिले महावितरण महागाव कार्यालयात निवेदन. फुलसावंगीचे वेगळे फीडर करून विद्युत समस्यांपासून सुटकारा देण्याची केली मागणी. फुलसावंगी ही महागाव तालुक्यातील सगळ्यात मोठी बाजारपेठ असून अनेक गावातील नागरिक इथे कामानिमित्त येत असतात. मात्र सतत विद्युत पुरवठा गायब असल्यामुळे अनेक नागरिकांना आपली कामं न करता परत जावं लागतं. तसंच सेंट्रल बँक आणि इतर कार्यालयांमध्ये सुद्धा विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे सर्व कामं खोळंबलेली असतात. याचा नाहक त्रास फुलसावंगीवासियांसह आजूबाजूच्या खेड्यातील नागरिकांना सुद्धा सहन करावा लागतोय. पोळ्यासारखा सणसुद्धा फुलसावंगीवासियांना अंधारात साजरा करावा लागला. फुलसावंगी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि जवळपासच्या तीस ते पस्तीस खेड्यांना सुद्धा विद्युत महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तरी त्वरित सर्व समस्या निकाली काढण्याची मागणी फुलसावंगी येथील नागरिकांनी केली. यावेळेस कुणाल नाईक, इक्बाल पठाण, संदीप वाळके, ओमकार कलाने, मनीष ढाले, श्रावण आगेरकर, संजय भास्करवार, शेख अन्सारी यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज आम्ही महागाव महावितरणला फुलसावंगी येथील तेहतीस केव्ही महावितरणच्या ढासाळ कारभाराच्या तक्रारी करण्यासाठी एक निवेदन घेऊन आलेले आहोत. आम्ही बऱ्याच दिवसापासून फुलसावंगीत पाहत आहोत की लाईनचा जणू काही एक लपंडावच चालू आहे. आज जर पाहिलं तर लाईन, विद्युत या गोष्टीवर बाजारपेठेतील प्रत्येकच गोष्ट अवलंबून असते आणि त्याच गोष्टीच्या अनुषंगाने किंवा शासनाच्या विविध योजना, ह्या योजनांचा अर्ज करण्यासाठी नागरिकांची होत असलेली हेळसांड आणि व्यापार व्यापाऱ्यांना, बँक बँकच्या कर्मचाऱ्यांना या ढासाळ कारभारानिमित्त ज्या यातना सोसाव्या लागत आहेत, त्याचा जणू पाढा वाचण्यासाठीच आज आम्ही महावितरण कार्यालय महागाव इथे आलेले होतो आणि राठोड साहेबांना या निमित्ताने आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांच्यासोबत दूरध्वनीवर आमचं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की या बाबतीत लवकरात लवकर आम्ही काहीतरी उपाययोजना करून ह्या नियमित जाणाऱ्या लाईनचा कुठेतरी बंदोबस्त करू, असे त्यांनी आश्वासन. आम्हा शेतकऱ्यांना किंवा आमच्या गावातील सर्व जनतेला यांनी या महावितरणच्या ढासाळ कारभारानिमित्त कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्यास आम्हाला यांनी मजबूर करू नये, ही विनंती करण्यास आम्ही इथे आले आहोत.